आत्तापर्यंत कोणीही सांगितले नसेल असे उपाय ज्याने तुमच्या घरात तुम्हाला एकही झुरळ अजिबात दिसणार नाही. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तुम्ही खूप साऱ्या कमेंट करून मला सांगितलं की ताई झुरळं घालवण्यासाठी उपाय सांगा, झुरळं घालवण्यासाठी उपाय सांगा. पेस्ट कंट्रोल करून सुद्धा घरामध्ये झुरळं होत आहेत आणि ती झुरळं कमी होत नाहीत आणि ती झुरळं होताना अशा जागी होत आहेत की जिथंपर्यंत आपला हात स्वच्छतेसाठी पोचू शकत नाही आहे. जसं की बेड, कपड्याचं कपाट, ट्रॉली, फ्रीजचे दारं, सिलेंडरच्या खालची बाजू आणि गॅस शेगडीच्या खालची बाजू. तर अशा ठिकाणी पोचून ही झुरळं पूर्णपणे कशी संपवायची यासाठी मी तुम्हाला सहा टिप्स सांगणार आहे. या सहा टिप्स वापरून तुम्ही घरातली झुरळं पळवून लावू शकता. या सहा टिप्स वापरल्यानंतर तुमच्या घरामध्ये एकही झुरळ राहणार नाही. हे वापरून केल्यानंतर मला कमेंट करून तुम्ही नक्की सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. हा व्हिडिओ जर आवडला तर शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. आणि हो, आपलं पेज फॉलो करायला विसरू नका. यूट्यूबवर पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ फक्त आणि फक्त ऑन डिमांड आहे. तुमच्या खूप साऱ्या कमेंट्स होत्या की ताई सांगा म्हणून ॲक्च्युली हा व्हिडिओ करण्यामागचा एवढाच उद्देश की ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचावी. पहिला जो व्हिडिओ आपला आहे घरातून मुंग्या कशा पळवून लावायचा, तो एवढा तुम्ही डोक्यावर घेतला, तुम्हाला एवढा तो आवडला की त्यातूनच प्रेरणा मिळून हा पुढचा व्हिडिओ. आणि त्याच्यानंतर तुम्हीच मला कमेंट करून सांगितलं की ताई आम्हाला ही माहिती द्या. तर चला पटकन तुम्हाला पुढच्या सहा टिप्स सांगते. या सहा टिप्समध्ये तुमच्या घरात एकही झुरळ तुम्हाला दिसणार नाही. खरं तर माझ्याही घरात एकही झुरळ नाही आहे. आज मला तुम्हाला दाखवण्यासाठी व्हिडिओ एडिट करावा लागतोय. बघा माझ्या या ट्रिक्स आणि टिप्स कशा वाटतात ना ते नक्की सांगा. नंबर एकचा भन्नाट असा उपाय आहे, डास मारायची कॉईल जी असते ना ती उकळत्या पाण्यामध्ये चार पाच तुकडे करून टाकायचे. त्याच्याबरोबरच तिखट लाल मिरच्या उकळवायच्या आणि ते पाणी करायचं. ते पाणी चांगलं उकळलं की नाही की गार करायचं, स्प्रे बॉटलमध्ये भरून ठेवायचं आणि कोपऱ्यामध्ये मारायचं. जिथं तुमचा हात पोचत नाही अशा ठिकाणी स्प्रे करायचं. तुम्हाला एकही झुरळ जिवंत दिसणार नाही. दुसरा आपला उपाय आहे तो म्हणजे बोरिक पावडर. ही बोरिक पावडर जी आहे ना ती कोपऱ्या कोपऱ्यामध्ये, म्हणजे जसं की गॅसची मागची बाजू, खिडक्याच्या खाचा किंवा खिडकीचे कोपरे अशा ठिकाणी पसरवून ठेवायची. आणि त्यानंतरचा आपला पुढचा उपाय आहे तमालपत्र. तमालपत्र भाजून घ्यायचं, त्याबरोबरच लवंगसुद्धा भाजून घ्यायची आणि जिथं तुम्हाला शक्य आहे तिथं ठेवायचं. म्हणजे तमालपत्र गॅस सिलेंडरच्या खाली ठेवायला काही हरकत नाही, सिंकच्या खाली ठेवायला काही हरकत नाही. आणि लवंग जी आहे ते फ्रीजचं आपल्या जे रबर असतं ना त्या रबरमध्ये भाजलेली लवंग ठेवायची, कारण फ्रीजच्या रबरमध्ये सुद्धा झुरळं होण्याची शक्यता असते आणि ती लवकर निघत नाहीत. तर अशा किचकट अवघड जागी जिथं आपले हात पोचू शकत नाहीत तिथं हे उपाय खूप उपयोगी येतात.
आता हे बघा, गॅस शेगडीच्या पाठीमागच्या बाजूला सुद्धा मी असं बोरिक पावडर किंवा एखादं तमालपत्र ठेवून देते. त्यानंतरचा आपला पुढचा उपाय आहे बेकिंग सोडा. एक चमचा बेकिंग सोडा आणि एक चमचा पावडर साखर, हे दोन्ही जे आहे ना ते एकत्र करायचं आणि ट्रॉली ज्या असतात ना त्या ट्रॉलीच्या कोपऱ्यामध्ये ठेवून द्यायचं. आणि पुढचा उपाय म्हणजे कांदा. कांदा चिरून त्याचा रस काढायचा आणि तो रस कापसाच्या बोळ्यावरती घ्यायचा आणि हे जे ट्रॉल्यांचे कोपरे असतात ना त्यामध्ये ते बोळे ठेवून द्यायचे. आणि महत्त्वाचं म्हणजे तुमच्या किचनची साफसफाई वेळच्या वेळी करायची. तर हे सगळे उपाय तुम्हाला कसे वाटले हे कमेंट करून सांगा. आणखीन काही तुम्हाला विषयावरती व्हिडिओ बघायचे असतील किंवा आवडत असतील तर तेही कमेंट करून सांगा.